नमस्कार, मी लीना. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोकणामध्ये वालाचं बिरडं हे अतिशय फेमस आहे. खूप छान होतं, चवदार होतं आणि कोकणामध्ये स्पेशली कडवे वाल मिळतात, त्याचं जर बिरडं केलं तर ते अजून छान लागतं. आज मी तेच तुम्हाला दाखवणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खूप छान लागतं. बघूया कसं करायचं ते. वालाचं बिरडं करण्यासाठी मी आधी एक वाटण करून घेणार आहे. सो एक दोन चमचे तेल घातलंय. तेलामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा, आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे, एक हिरवी मिरची, एक कांदा चिरून घेतलेला आहे तो घालते. कांदा थोडासा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा लालसर झालाय. आता याच्यामध्ये मी नारळ घालते. साधारण एक अर्धी वाटी नारळ आहे. नारळ नसेल, सुकं खोबरं असेल तर ते घातलं तरी चालेल. नारळ पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. थोडंसं पाणी घालणार आहे मी. याच्यातच एक छोटा टोमॅटो घातलेला आहे आणि आता हे सगळं आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे.
आता ॲक्च्युली बिरडं करायला घेऊ. फोडणीसाठी तेल घालतीये. साधारण एक तीन ते चार चमचे तेल घातलंय मी. मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की गॅस बारीक करून जिरं घालतीये, हिंग, आणि ह्याच्यामध्ये आत्ता हे जे आपण वाटण केलं होतं ते घालायचंय सगळं. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता याच्यातच मी ना थोडेसे मसाले घालणार आहे, म्हणजे हळद, तिखट, त्याच्यानंतर मी इथे संडे मसाला घालतीये. तुम्ही कुठलाही तुमच्या घरात असेल तो मसाला, गरम मसाला घालू शकता. आणि थोडीशी धनेपूड. हे सगळं आपल्याला व्यवस्थित परत मिक्स करून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. इथे मी कडवे वाल परवा रात्री भिजत घातले होते आणि काल त्यातलं पाणी उपसून कापडामध्ये बांधून ठेवले होते आणि काल रात्रीला याला छान मोड आलेले आहेत आणि ते मी सालं काढून घेतलेली आहेत. पाण्यात ठेवलं होतं इतका वेळ, आत्ता पाणी निथळण्यासाठी चाळणीवर काढून ठेवलं आहे. आणि एक बटाटा चिरून ठेवलेला आहे पाण्यामध्ये. बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण माझ्याकडे बिरड्यातला बटाटा आवडतो त्यामुळे मी घालते. तुम्ही नाही घातलात तरी चालेल. तुम्ही बघू शकता इकडे तेल सुटलेलं आहे मसाल्याला छानपैकी. आता त्याच्यात आपण हे कडवे वाल घालूया आणि त्याचबरोबर बटाटा.
मी मीठ आत्ता घालत नाहीये. मीठ आणि गूळ मी नंतर घालणार आहे, जेव्हा वाल व्यवस्थित शिजतील त्याच्यानंतर मी मीठ घालेन. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी घालतेय आणि आता हे गरम पाणी आहे ते मी घालतेय भाजीमध्ये. पाण्याचा अंदाज तुम्ही तुमच्याप्रमाणे घेतलात तरी चालेल, म्हणजे तुम्हाला रस्सा भाजी करायची आहे का कसं. मिक्सरमध्ये पाणी घालून घेतलं ना आपण तर मिक्सरला लागलेलं जे वाटण असतं ते पण सगळं आपल्याला वापरता येतं. आता हे मी झाकून ठेवणार आहे. झाकून अधनमधनं झाकण काढून ढवळायचं आहे, भाजी वर खाली करायची आहे आणि बटाटे आणि वाल शिजले की मग आपण मीठ आणि गूळ घालणार आहोत. गॅस बंद करते मी. आपलं मस्त वालाचं बिरडं तयार आहे. मी तुम्हाला म्हटलं तसं मला रस्सा भाजी आवडते, त्यामुळे मी रस ठेवला आहे. तुम्हाला जर एवढा रस नको असेल तर तुम्ही थोडं पाणी कमी घातलं तरी चालेल. कोकणातल्या स्टाईलनी आपलं मस्त वालाचं बिरडं तयार आहे. झणझणीत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्हाला पाहिजे तसं कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि आवडली असेल तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय. थोडंसं पाणी घालणार आहे मी. एक मिनिट, मी टोमॅटो घालायला विसरले. मस्त कोकणातल्या स्टाईलनी आपलं वालाचं बिरडं तयार आहे. एकदम झ सॉरी एकदम झकास लागतं. नक्की ट्राय करा.
परत घे.